सुप्रीम कोर्टानं ईडीला सुप्रीम धक्का दिल्यानंतर ईडीची पीडा अखेर टळली आणि मुंबईचे तसेच कोकणचे प्रथितयश उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांची ऑर्थर रोड जेलमधून सुटका झाली. जेलमधून बाहेर येताच आपल्या कुटुंबियांना आणि निकटवर्तीयांना पाहून अप्पा भावूक झाले. बाहेर येताच त्यांचा मुलगा अनिकेत आणि त्यांच्या निकटवर्तीयांनी अप्पांना आलिंगन केले. अखेर 11 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर सदानंद उर्फ अप्पा कदम हे बाहेर आल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी अक्षरशः त्यांच्या समर्थकांनी आणि मित्रपरिवारानं त्यांना गराडा घातला होता. 12 फेब्रुवारी रोजी सुप्रीम कोर्टानं उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांना जामीन मंजूर केल्यानंतर खेडमध्ये देखील त्यांच्या समर्थकांनी जल्लोष व्यक्त केला होता. जल्लोषच नव्हे तर फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली होती. उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांना 10 मार्च 2023 रोजी 4 तासांच्या चौकशीनंतर ईडीनं अटक केलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली मुरुड येथील साई रिसॉर्टच्या बेकायदा बांधकाम आणि संशयास्पद खरेदी विक्री प्रकरणात सदानंद कदम यांना अटक करण्यात आलं होतं. ईडीचे अधिकारी 10 मार्च 2023 रोजी सकाळी 7:30 वाजता खेडमधील कुडोशी येथे अनिकेत फार्म हाऊसवर म्हणजेच अप्पा यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन हे पथक मुंबईच्या दिशेनं रवाना झालं होतं. 11 महिन्यांच्या न्यायालयीन लढाईनंतर आता सदानंद उर्फ अप्पा कदम यांना जामीन मिळाला असून ऑक्टोबर 2023 मध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यांतर्गत म्हणजेच PMLA विशेष न्यायालयानं त्यांना जामीन अर्ज फेटाळला होता. त्या निर्णयाला सदानंद कदम यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. न्यायालयानं सुनावणी घेऊन निकाल 1 डिसेंबर रोजी राखून ठेवला होता. नंतर तो जाहीर करून कदम यांना दिलासा देण्यास नकार देण्यात आला होता. उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात सदानंद उर्फ अप्पा कदम यांनी सुप्रीम कोर्टात दाद मागितली होती. अखेर 12 फेब्रुवारी 2024 रोजी सुप्रीम कोर्टानं त्यांना जामीन मंजूर करून दिलासा दिलाय. ऑर्थर रोड जेलमधून सदानंद उर्फ अप्पा कदम तब्बल 11 महिन्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आणि निकटवर्तीयांना पाहून ते देखील भावूक झाले. त्यांच्या निकटवर्तीयांनी आणि समर्थकांनी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तसंच मुंबईमध्ये देखील जल्लोष करत अनेकांनी पेढे वाटून आनंद साजरा केला, तर अनेकांनी फटाके फोडून ईडीची पीडा टळल्याचा आनंद साजरा केला.